नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Yojana Margdarshan या आपल्या चॅनलमध्ये. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. तर बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला फक्त एका मिनिटात तुमचं नाव मतदार यादीत कसे चेक करायचं याबाबत संपूर्ण माहिती देणार आहे. अगदी सोप्या स्टेप्स फॉलो करा आणि तुमचे नाव त्वरित शोधा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला ऑनलाईन प्रक्रिया म्हणजे तुमचे मोबाईलमध्ये नॅशनल वोटर सर्व्हिस पोर्टल या वेबसाईटला उघडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे इलेक्ट्रोल रोल या पर्यायावर. त्यानंतर तुम्हाला इथे असं एक इंटरफेस दिसणार आहे. त्यामध्ये तुम्हाला काही वैयक्तिक माहिती विचारली जाणार आहे. त्यामध्ये तुमचं नाव, जन्मतारीख, वडिलांचे नाव, पतीचे नाव, राज्य व जिल्हा हे सगळं निवडल्यानंतर त्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि यादीत तुमचे नाव असल्यास ती माहिती स्क्रीनवर दिसेल. तुम्ही ॲपद्वारे जर लॉग इन करायचा प्रयत्न करत असाल तर वोटर हेल्पलाईन ॲपचा वापर एन व्ही एस पी द्वारे उपलब्ध डाउनलोड करू शकता. तर बंधू भगिनींनो, आशा आहे की ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. अशा आपल्या लोकशाहीच्या प्रक्रियेत सहभागी व्हा आणि तुमच्या मतदानाचा अधिकार सुनिश्चित करा. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.